बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. नवीन वर्षाचं औचित्य साधून संदीप कोतकर मित्रमंडळ आणि युवा मंचच्या वतीनं माजी महापौर संदीप कोतकर यांच्या संकल्पनेतून जीवन सुंदर आहे या विषयावर केडगाव भूषणनगर या ठिकाणी व्याख्याते गणेश शिंदे यांचं व्याख्यान पार पडलं.
आणि आमचं प्रेम गेलं कुठे, हरवलं कुठे? भगवान श्री आणि त्यांना काय वाटतं कळत नाही. त्यांना हाक मारली, जरा इकडे. त्या प्रश्नाची उत्तरं जर तुम्ही बरोबर दिली तर डोळ्यांपैकी एक डोळा काढला.
कोणत्याही लाभाची अपेक्षा न ठेवता ओतप्रोत प्रेम करणारी स्त्री जर कोण असेल तर ती म्हणजे आपली आई आहे.
आम्ही त्याच्यावरून बसतो. चांगलं चुंगलं खात जा जरा, खाण्यापिण्यावर दोन रुपये खर्च करा.
आपलं वय जरी झालं असलं तरी आईसाठी आपलं बालपण संपत नाही.
बायको बाहेर पळत आली
बालपण तेव्हा संपतं जेव्हा आई या जगाचा निरोप घेते. आई गेली की समजायचं आपलं बालपण संपलंय. आई आहे तोपर्यंत सर्व हट्ट आईकडे आपण करतो. दुसऱ्या गावात, शहरात, प्रदेशात गेलेली माणसं परत भेटतील, मात्र वर गेलेला माणूस पुन्हा भेटणार नाही.
आणि जोरात कानात ओरडला, अगं भाजी काय केली?
आई वडील, बहीण भाऊ यांना जपा, नात्यांना जपा, आई वडिलांची सेवा करा.
गर्भात असताना या लेकरानं पहिल्यांदा काय ऐकलंय?
एकत्र कुटुंब पद्धतीत जुन्या पिढीनं मुलांचे स्पर्श तुटू दिले नाहीत.
आईच्या हृदयाचे येत नाही आणि तुम्हाला पाचशे रुपये. त्याला म्हणला पुरवा पोरं हसली.
मात्र सध्याच्या कलियुगात विभक्त कुटुंब पद्धतीमुळे लहान वयातील मुलांचे रूम स्वतंत्र आहेत, त्यामुळं प्रेम दुरावत चाललंय, अशी खंत व्याख्याते गणेश शिंदे यांनी बोलून दाखवली.
माझ्यासाठी शेवटची साडी चोळी घेऊन आलाय. नाही कळत तुमच्या बहिणीला. जोपर्यंत माणसं जिवंत आहेत ना तोपर्यंत प्रेम द्या. जोपर्यंत माणसं जिवंत आहेत तोपर्यंत त्या माणसांसोबत स्पर्श ठेवा. दुसऱ्या गावात गेलेली माणसं परत भेटतील, दुसऱ्या तालुक्यात गेलेली माणसं परत भेटतील, दुसऱ्या देशात गेलेली माणसं परत भेटतील, पण माणसं एकदा ढगात निघून गेली का मग मात्र सापडत नाहीत. तुमच्याकडे जी जी नाती आहेत त्या नात्यांना जपा. आई, वडील, बहीण, भाऊ, काय मजा आहे हो नात्यांची. इथं अनेक महिला आहेत. मला सांगा, तुम्ही माहेरी गेलात, आई पटकन उमऱ्यापाशी पळत येते की नाही? भाकरीचा तुकडा वळून टाकल, पाणी वळून टाकल, पटकन जवळ घेईल, तिचे ओठ गालावर लावल, पटकन बोट मोडल. आणि तुम्ही सासरी जायला निघालात, आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का? शेंगा घेऊन जा, वांगे घेऊन जा, दूध तर नेती का, पापड करून ठेवलेत, कुरड्या करून ठेवल्यात, लोणचं करून ठेवलंय. आई पुरीची पिशवी कधीच रिकामी पाठवत नाही. कोण करल हो एवढं प्रेम तुमच्यावर? लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. कोणत्याही लाभाची अपेक्षा न ठेवता तुमच्यावर ओतप्रोत प्रेम करणारे या जगात जर कोण असेल तर तुमची आई आहे.
आणि आपलं बालपण कुठपर्यंत माहित आहे? कुणी म्हणेल शाळेत गेल्यावर बालपण संपतं, कुणी म्हणेल कॉलेजला गेल्यावर बालपण संपतं, कुणी म्हणेल, मी म्हणतो तुम्ही म्हातारे झालात ना तरी तुमचं बालपण संपत नाही. साहेब, बालपण तेव्हा संपतं जेव्हा आई जाते. आई गेली का समजायचं आपलं बालपण संपलं. आई आहे तोपर्यंत सगळे हट्ट तिच्यापाशी करायचे असतात. पोरींची तर हसायची, रुसायची, फुगायची, रडायची, भांडायची सगळी जागा जर कोणती असते तर ती त्यांची आई असते. बघा, आई तुमच्याशी रोज फोनवर बोलते, पण कधीतरी आई एक काळीज पिळवटून टाकणारं वाक्य बोलते. आपलं बऱ्याचदा तिच्या बोलण्याकडे लक्ष नसतं, फोन कानाला लावलेला असतो आणि आपलं काहीतरी काम सुरू असतं. पण एका वाक्याकडे कायम लक्ष ठेवा. कधीतरीच आई म्हणते, बाई आम्ही आहोत ना तोपर्यंत येत चला. जेव्हा तुमची आई असं म्हणेल आम्ही आहोत तोपर्यंत येत चला, तेव्हा हातातली कामं बाजूला ठेवा आणि भेटून घ्या. माणसं परत भेटत नाहीत. घरातली म्हातारी माणसं ट्यूबलाईट इतका प्रकाश देत नाहीत, पण त्यांचं देवघरात निरंजनासारखं तेवत राहणं महत्वाचं असतं. ते विझून गेलं ना मग त्या लोकांची किंमत कळायला लागते. आई वडील, काय मजा आहे हो नात्यांची. इथं अनेक तरुण मुलं आहेत, मला सांगा बरं, थोडंसं आठवून बघा, ज्या आईच्या पोटात आपण नऊ महिने होतो तिच्या हाताला हात लागून आपले किती दिवस झाले? तो शिवलेलं सुद्धा आठवत नाही आपल्याला आपल्या आईला कितीतरी दिवसांपासून. तिच्या पोटात होतो आपण नऊ महिने. ज्या बापानं बोटाला धरून चालायला शिकवलं त्या बापाच्या हाताला हात लागून किती दिवस झाले? तासन तास आम्ही फोनवरती असतो. आमचा हात तर इतका रुळून गेलाय, डोळे बंद करून सुद्धा आम्ही व्हॉट्सॲप, फेसबुक रन करू शकतो. पण जन्म दिलेल्या आई वडिलांसोबत आमचे स्पर्श उरलेले नाहीत. आई बापासोबत स्पर्श ठेवायला लागतं काय? घरातून बाहेर पडलात ना, आईच्या पायावर डोकं ठेवा, आई काळीज काढून देते, माझं आयुष्य पण तुला लागू दे म्हणते. तुम्ही बापाच्या फक्त पायाला हात लावा, बाप असा पाठीवर थाप मारतो, पठ्ठ्या सुखात राहा म्हणतो. काय मजा आहे. आईनं गालावर ओठ लावणं, त्या स्पर्शामध्ये किती आनंद आहे. आता मी बघतो बायका लिपस्टिक पुसेल म्हणून पोरांना पण फ्लाइंग किस द्यायला लागल्या. चलो बाबा, टेक केअर. साहेब, दहा दहा बारा बारा वर्षाची पोरं होईपर्यंत बापाच्या पायावर पाय टाकून झोपत होती. आता दोन दोन चार चार वर्षाच्या पोरांचे सेपरेट बेडरूम आहेत. जुन्या काळात आई बापाला शरीराचे धर्म नव्हते का? पण त्यांनी ते जोपासत असताना ठराविक वयापर्यंत मुलांचे स्पर्श तुटू दिले नाहीत. आता दोन दोन चार चार वर्षाच्या पोरांचे जर सेपरेट बेडरूम असतील, त्यांनी नाही ना म्हातारपणी आपला बेड गावाच्या बाहेर काढला तर लक्षात ठेवा.
याप्रसंगी माजी नगरसेविका सविता कराळे, शकुंतला पवार, अशोक कराळे, जालिंदर कोतकर, गणेश नन्नवरे तसेच परिसरातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते.
यांना हाक मारली, म्हणजे पोरांनो जरा इकडे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
या प्रश्नाची उत्तरं जर तुम्ही बरोबर दिली
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.